शिवराज्याभिषेक दिनाचे नेमके महत्व काय आहे?
शिवराज्याभिषेक ज्यावेळी आपण म्हणतो त्या नावातच एक येतं शिवराज्याभिषेक. शिवाजी महाराजांच्या राज्याचा म्हणजे किंवा राजाचा झालेला जो अभिषेक आहे त्याला आपण शिवराज्याभिषेक म्हणतो.
राज्याभिषेक.
हा सोहळा होणं किंवा एक राजा सार्वभौम होणं याच्यात खूप मोठी कॉन्सेप्ट दडलेली आहे.
हा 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 हा
त्याचं कारण हे की एक मध्ययुगीन काळ, एक असा काळ की ज्यावेळी परकीय सत्तांचं आक्रमण देशावरती भरपूर झालेलं आहे.
हा हा
कुणीही स्वत्व सांगणारा उरलेला नाहीये, कुणीही या मातीची किंमत जाणणारा उरलेला नाहीये.
हम्म.
प्रत्येक जण येतोय, या मातीला लुटतोय आणि जातोय.
जातोय.
अशा काळात एक राजा पुढे येतो आणि म्हणतो की नाही, ही माती माझी आहे, हे राज्य माझं आहे आणि हे राज्य फक्त माझं नाही तर हे राज्य तुमचं सुद्धा आहे.
हा हा हा.
असं सांगणारा जो राजा पुढे येतो आणि तो ज्यावेळी सार्वभौम होतो, त्याला छत्र मिळतं आणि तो छत्रपती होतो.
हा.
हे त्या एकंदरीत राज्याभिषेकाचं महत्व यासाठी खूप जास्त महत्वाचं आहे.